नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारच्या 65 लाख पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. थकबाकी आणि निश्चित वैद्यकीय भत्ता म्हणजे FMA संदर्भात मोठी भेट. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आपल्या चॅनलवर पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारच्या या 65 लाख पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी व अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही टायटल काय आहे बघा, केंद्र सरकारच्या 65 लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, थकबाकी आणि निश्चित वैद्यकीय भत्ता FMA संदर्भात मोठी भेट. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. पेन्शन अपडेट, पेन्शनधारकांच्या EPPOमध्ये निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी कॉलम नसल्यामुळे त्यांना किती थकबाकी मिळाली आहे, त्यांना किती मिळणार आहे ते देखील समजू शकले नाहीत. निश्चित वैद्यकीय भत्ता ज्याला आपण FMA म्हणतो आहे की नाही हे जाणून घेण्यास सक्षम आहे. परंतु आता केंद्र सरकारने पेन्शनधारकांची ही समस्या सोडवली आहे. बघा पुढे, वित्त मंत्रालयाच्या खर्च विभागाअंतर्गत CPAOद्वारे 65 लाख पेन्शनधारकांसाठी एक अद्भुत भेट जारी करण्यात आली आहे. आता निवृत्ती वेतनधारकाच्या EPPOमध्ये निश्चित वैद्यकीय भत्ता ज्याला आपण FMA म्हणतो आणि थकबाकीचे स्तंभ देखील समाविष्ट केले जातील. बघा, पेन्शनधारकांना यापुढे गैरसोयीचा सामना करावा लागणार आहे. याद्वारे निवृत्ती वेतनधारकांना त्यांचा निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी याची माहिती काही सेकंदात मिळू शकते. CPAOने सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांच्या CPPC प्रमुखांना त्यांच्या सिस्टीम अशा प्रकारे अपडेट करण्याचे, अपग्रेड करण्याचे आदेश दिले आहेत की पेन्शनधारकांना कोणत्याही गैरसोयीला सामोरे जावे लागणार नाही. पहा पुढे, या ठिकाणी EPPOमध्ये समाविष्ट केले जाईल. CPAOने म्हटले आहे की भविष्यात निवृत्ती वेतनधारकांच्या निश्चित वैद्यकीय भत्त्याशी संबंधित सर्व प्रकरणे आणि त्यांची थकबाकी डिजिटल पद्धतीने पाठवली जाईल. आता पेन्शनधारकांच्या EPPOमध्ये निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकीचा एक कॉलम असेल, जेणेकरून पेन्शनधारकांना या गोष्टीची जाणीव होईल. पहा, बैठकीत घेतलेला निर्णय काय आहे. CPAOने 6/5/2024 रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार या संदर्भात एक बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत पेन्शन थकबाकी आणि फिक्स वैद्यकीय भत्ता याबाबत सविस्तर चर्चा झाली.
त्यानंतर त्यांना EPPOमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना कळू शकेल की त्यांना किती थकबाकी मिळाली आहे, त्यांना किती मिळणार आहे, त्यांना निश्चित वैद्यकीय भत्ता किती मिळत आहे. बघा, या तारखेपर्यंत प्रणालीमध्ये बदल करावयाचे आहेत. सर्व पेन्शन देणाऱ्या बँकांच्या CPPC प्रमुखांना 15/5/2024 पर्यंत या प्रणालीमध्ये आवश्यक बदल करण्यास सांगितले आहे. अर्थपूर्ण निकाल मिळाल्यानंतर निश्चित वैद्यकीय भत्ता आणि थकबाकीशी संबंधित सर्व प्रकरणाची प्रक्रिया डिजिटल पद्धतीने पूर्ण केली जाईल. EPPOमध्ये स्थिर वैद्यकीय भत्ता आणि थकबाकी या दोनही स्तंभाचा समावेश केल्यानंतर निवृत्ती वेतनधारकांना या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही. मॅन्युअल प्रक्रियेपासून मुक्त होईल. बघा कशा पद्धतीने माहिती आहे. अशा प्रकारे पेन्शनधारकांना मॅन्युअल प्रक्रियेतून दिलासा मिळेल आणि कोणताही निवृत्ती वेतनधारक EPPOमध्ये त्यांच्या निश्चित वैद्यकीय भत्त्यांची किंवा थकबाकीची स्थिती पाहण्यास सक्षम असेल. CPOने सांगितले आहे की पेन्शन देणाऱ्या बँकांना ही प्रक्रिया सुरू करताना काही अडचण आल्यास त्या बाबतीत ते तांत्रिक मदतीसाठी धीरज कुमार म्हणजे वैज्ञानिक अधिकारी SBCPO यांच्याशी संपर्क साधू शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी कर्मचाऱ्यांसाठी हे आनंदाची अपडेट आहे. 65 लाख पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी. थकबाकी आणि निश्चित वैद्यकीय भत्ता FMA या संदर्भात मोठी अपडेट या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.